नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे आहे आज पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम या ठिकाणी मिळालेली आहे आणि अजून बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अजून जमा झालेली नाही, तर त्यांना येत्या 24 तासामध्ये हे पैसे जमा होतील. तर जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर बातमी. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे नुकसान भरपाईचे शेतकऱ्यांना जे आहे गेल्या 3 वर्षाचे म्हणजे 2022पासून ते 2024पर्यंत जे संपूर्ण जे आहे पीक विम्याची रक्कम आणि नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेले दाव्याचे nuksan bharpai शेतकऱ्यांना जे आहे सोमवारपासून म्हणजे आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहे. जवळजवळ जे आहे 809 कोटी रुपये या ठिकाणी नुकसान झाले होते. तर रब्बीचे 112 कोटी रुपये जे आहे nuksan bharpai या ठिकाणी झाली होती. एकूण मिळून 921 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. तर याआधी पीक विम्याची nuksan bharpai कंपन्याकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली होती. मात्र PM किसान सन्मान निधी योजनेच्या वाटपाच्या धर्तीवर म्हणजे आज जे आहे शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे पैसे जे आहे शेतकऱ्यांना आता जमा झालेले आहे आणि शेतकरी जे आहे आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची या ठिकाणी वाट पाहत आहे. तसेच शेतकऱ्यांना जे आहे पीक विम्याचे पैसे देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाही त्यांना येत्या 24 तासामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे, अशी माहिती या ठिकाणी कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले का, खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.